की जय भवानी. राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा आजच्या राजर्षी शाहू महाराज सांस्कृतिक भवन मराठा भवन या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित माझे सहकारी मंत्री तानाजी तानाजीराव सावंत, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार समाधान आवताडे, आमदार भरतशेठ गोगावले, अभिजित पाटील, कलेक्टर कुमार आशीर्वाद, नागेश भोसले, दीपक वाडदेकर, महेश डोंगरे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सर्व पांडुरंगाला दर्शनाला आलेले सर्व वारकरी बांधव भगिनी आणि सर्व मित्रांनो, खरं म्हणजे गेले आठवडाभर संपूर्ण पंढरपूरमध्ये पांडुरंगाचं नामस्मरण सुरू आहे. टाळ मृदुंगाच्या घोषणा, टाळ मृदुंगा सगळीकडे पांडुरंगाचं नामस्मरण लोक घेत आहेत, सगळीकडे आनंदी आनंद आहे. या वर्षी वारकरी गेल्या वर्षापेक्षा जास्त आलेले आहेत, बरोबर ना? पाऊस चांगला पडलेला आहे पांडुरंगाच्या आशीर्वादाने आणि चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे. माझ्या वारकरी म्हणजे शेतकरी आहेत, हे शेतकरी बळीराजाच्या आयुष्यात चांगले दिवस येऊ दे, सुखीचे दिवस येऊ दे, सुखाचं समृद्धीचं त्याचं आयुष्य बदलू दे, अशा प्रकारचं पांडुरंगाला साकडं घातलेलं आहे. आणि त्याचबरोबर या राज्यातला शेतकरी, कष्टकरी, कामगार, आपला बांधव भगिनी, माता, युवक, ज्येष्ठ सगळ्यांसाठी आज आपण योजना केल्या. आज बजेटमध्ये आपण बघितलं की शेतकऱ्यांना आपण साडेसात एच पी पर्यंत जे कृषी पंप चालवतात त्यांना विजेचं बिल आपण माफ केलेलं आहे. हा ऐतिहासिक निर्णय आहे. काही लोक म्हणाले अरे मागचं काय, अरे बोले पुढचंच आम्ही घेत नाही तर मागचं काय घेणार. त्यामुळे देणारं सरकार आहे, घेणारं नाही. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केली आहे, बरी आहे, चांगलं आहे ना. आता त्याला काही लोक म्हणाले पैसे कुठून आणणार, अरे बाबा सरकार कुणाचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींचं आहे, माझ्या लाडक्या भावांचं आहे. त्यामुळे पूर्ण तरतूद करून आपण हा निर्णय घेतला आहे. ताबडतोब खात्यामध्ये पैसे माझ्या बहिणीच्या वळते होतील डीबीटीने. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना केली आहे. माझ्या भगिनींना सिलेंडरचा हे असतं, चिंता असते, कधी सिलेंडर संपतोय मग दुसरा कसा, तर तीन सिलेंडर वर्षाला मोफत देण्याचा निर्णय आपण घेतला.
मगाशी सांगितलं इथं मुलींना मोफत शिक्षण देण्याबद्दल, खरं आहे ते. मला रात्री दीड वाजता फोन आला, चंद्रकांत दादा पाटलांना बोललो मी की आपण जे पन्नास टक्के भरतो आणि पन्नास टक्के पालक भरतात तेही भरता आलं नाही त्या पालकांना, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मग सरकार कुणासाठी आहे? सरकार कशासाठी आहे? सरकार लोकांचे प्राण वाचवण्यासाठी आहे, आपलं घालवण्यासाठी नाही. आणि त्याच दिवशी आम्ही ठरवलं या राज्यातल्या सर्व मुलींना उच्च शिक्षण, कोणाला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, कोणाला काय व्हायचंय, त्यांना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर बेरोजगार युवक लोक म्हणतात काम नाही, काम नाही, काम नाही. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आपलं आहे त्याच्या माध्यमातून आपण जवळपास सत्तर हजार मुलांना, आता एक लाखाच्या वर आकडा गेला असेल, जवळपास हजारो कोटी बँकेतून लोन मिळवून दिलं, त्याचं व्याज आपलं सरकार भरतंय. ती योजना पहिली दहा लाखाची होती, आपण आता पंधरा लाखाची योजना केलेली आहे. स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम तिथून होणार होतं, कारण नोकऱ्या नोकऱ्या नोकऱ्यांना एक मर्यादा आहे. आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे नोकऱ्या नोकऱ्या करण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात तयार करा, आणि म्हणून अण्णासाहेब पाटील मधून आपण तेही करतोय. आणि त्याचबरोबर आता बजेटमध्ये आपण निर्णय घेतला, जे बारावी आहेत त्यांना सहा हजार रुपये, डिप्लोमा आहे आठ हजार रुपये, डिग्री ज्यांच्याकडे आहे दहा हजार रुपये महिन्याला, महिन्याला त्यांना प्रशिक्षण भत्ता आपण देतोय. हे इतिहासातली पहिली पहिला निर्णय आहे, पहिला निर्णय. आणि तुम्हाला बांधवांना सांगतो, हा आकडा छोटा नाही आहे. दहा लाख वर्षाला दहा लाख युवकांना याचा लाभ मिळेल. ते अप्रेंटिसशिप करतील, त्या कंपनीमध्ये एक्सपिरियन्समुळे त्यांना काम मिळेल, पुन्हा दुसऱ्या पुढच्या वर्षी दहा लाख येतील. अशी जी काही साखळी आहे ही साखळी या तरुण युवकांसाठी आपण निर्माण केली आहे. आणि म्हणून ती देखील योजना काय झालंय, माझी लाडकी बहीण योजनेच्या खाली ती लपून गेली आहे, बरोबर ना? तर आता ती देखील आपण सुरुवात करू त्याचं आणि त्याची प्रक्रिया आपण सुरू करू. त्याचबरोबर आज आपण बघतोय की शेतकऱ्यांसाठी सहा हजार रुपये केंद्र सरकार देतं, मोदी साहेब देतात, त्याच्यामध्ये सहा हजार रुपये आपलं सरकार घालतं. बारा हजार रुपये शेतकऱ्याला देणारं हे पहिलं सरकार आहे देशातलं. पीक विमा योजना एक रुपयामध्ये आज पीक विमा योजना आपण देण्याचा निर्णय घेतला. विरोधक म्हणाले अरे हे तर कंपन्यांसाठी पैसे आहेत, कंपन्या कसे देणार शेतकऱ्यांना? पण तुम्हाला बांधवांना सांगतो, सात हजार दोनशे कोटी रुपये पीक विमा कंपन्यांनी आपल्या शेतकऱ्यांना दिलेत. काही लोकांना नाही मिळाले त्यांनाही मिळतील, कोणी वंचित राहणार नाही, कारण शेवटी ही तुमच्यासाठी योजना केलेली आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की हे जवळपास वयोश्री योजना, ज्येष्ठ जी आहेत आपली ज्येष्ठ मंडळी, त्यांच्यासाठी आपण एस टी मोफत केली आहे. पासष्टच्या वर, त्याच्या खाली आहेत त्यांना अर्धी केली आहे. माझ्या महिला भगिनींना अर्ध एस टीमध्ये सूट दिले. महिला भगिनींना अर्ध तिकीट दिल्यामुळे तोट्यात आलेली एस टी फायद्यात येऊ लागली, आज फायद्यात चाललेली आहे. बघा तुम्हाला मी सांगतो, बरोबर आहे. आणि वयोश्री योजनेमध्ये तीन हजार रुपये आपल्या ज्येष्ठांच्या खात्यात डीबीटी होणार. त्यांना छोटं मोठं काही यंत्र घ्यायचं आहे, कानातलं घ्यायचं आहे, काठी घ्यायची आहे, त्यांना देखील आधार म्हणून आपण तोही निर्णय घेतलेला आहे. आता तुम्हाला मी सांगतो, मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना, तीर्थदर्शन योजना सगळ्यांना तीर्थ तीर्थ करताना आपलं तीर्थदर्शन करणं सगळ्यांना सोयीचं नाही आहे, सगळ्यांची ऐपत नाही. मग आपल्या सरकारने निर्णय घेतला, जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना तीर्थयात्रेला जायचं असेल तर त्याचं सगळं नियोजन आपलं सरकार करणार, त्याचा खर्च करणार, गाडी व्यवस्था करणार, सगळी व्यवस्था आपलं सरकार करणार.